नमस्कार मित्रांनो, कृषी प्रदर्शन परळी या ठिकाणी राज्यस्तरीय प पशुसंवर्धन मेळा लावले लाभलेला आहे. या ठिकाणी आपल्याला एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलजोडी पाहायला मिळालेली आहे, त्याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे सर.
हा सोन्या आणि तो पलीकडला मोन्या आहे.
हां.
तर ह्यांना सगळं बोललेलं समजतं.
हां.
सोन मुका घे म्हणलं मुका घेणार, पाय जुळवून उभा राहा म्हणलं की उभा राहणार, पाटावर ये म्हणलं की येणार, मागचा पाय जुळव म्हणलं की जुळवणार आणि उतर म्हणलं की उतरणार.
हां. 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 हां.
हां, सोन अलीकडे ये. हां, तर सर्व त्याला सगळं समजतं.
हां.
आणि मोन्याला
कुठले आहे ते, कुठल्या जिल्ह्यामधले?
हे पुणे जिल्ह्यातले आहेत, बारामती दौंड इथले आहे, ते पुणे जिल्ह्यातले जोड आहे सोन्या आणि मोन्या.
बर. बर. हं.
आणि ह्यांची एक पैदास आमच्या घरी राधा म्हणून आहे, ते ती बी अशी सेम सगळं तिचे ह्यांच्यातले गुण तिच्यात बी उतरलेले आहेत.
हां. हां. बर, शर्यतीसाठी आहेत का हे? नाही.
हे शोचे आहेत.
बर, ठीक आहे. तर ते आता उतरतंय का त्याला सांगा की उतर.
हा सोन चल उतर,
हां. हां.
चल वर तुला व्हायचंय.
ये वर,
हां.
पाय खालतं की.
पाय जुळ.
आणि मुका घेणारा म्हणला होता तुम्ही ते?
हा सोन थांब, ये पुढं
हां.
खाली उतराव, खाली खाली उतरावा, खाली उतरावा.
सोना, ये पुढं सोन, चल उतर खाली.
हां. दमान दमान.
सोन
हां.
सरळ राहू उभा,
हां.
पाय जुळव.
हां.
सोन चल पप्पी घे.
अरे अरे, <laughs> पप्पी जास्त जोरात घ्यायला लागलाय.
बस. हा, घाबरायचं नाही, काय करत नाही ते.
चला ठीक आहे. किती किंमत याची? कोणी आतापर्यंत मागणी केली का जास्तीत जास्त?
ह्याला ह्याला एकावन्न लाखाला मागणी झालेली आहे.
हां, एकावन्न लाखाला.
हा, आणि मोन्याला पन्नास लाखाला मागणी झालेली आहे.
हां. बरं, आपल्या महाराष्ट्रामधूनच.
हा, आपल्या महाराष्ट्रामधून.
बरं, खूप जास्त मागणी आहे.
हा, खूप जास्त म्हणजे त्याच
हे घरच्या गाईचेच आहेत का म्हणजे कुठं? हां.
हे नऊ महिन्याचे असताना आम्ही आणले होते पंढरपूर सांगलीमधून.
बर.
तर ते लहान असताना, छोटे छोटे असताना आम्ही जसं आपण लहान मुलाला जसे वळण लावतो तसं त्यांना आमच्या घरातल्या सदस्य कसं आम्ही सगळं वळण लावलेलं आहे.
हां. बर, म्हणून त्याला बोललेलं हे समजतंय.
हा, सगळं त्याला बोललेलं समजतं, त्याच्या खानाखुणा समजतं. त्याला आजारी असलं आपण त्याच्याजवळ गेलं तर त्याला पूर्ण धीर येतो.
हं.
असं सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात त्याच्या खानाखुणा.
बर, चालतं. तुमचं नाव सांगा एकदा.
संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
चालतं, ठीक आहे. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.